धारूर तालुक्यातील कारी येथे आमदार खासदारांच्या प्रतिमांची मिरवणूक काढून दुग्धाभिषेक करण्यात आला. सदर दुग्धाभिषेक आज गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता केला. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची धारूर तालुक्यातील कारी या ठिकाणी उपस्थिती होती. मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस तसेच मनोज जरांगे पाटील हे प्रयत्न करत आहेत. मात्र परळी या ठिकाणी त्यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आली होती, म्हणून त्याचे शुद्धीकरण करण्यासाठी धारूर तालुक्यातील कारी या ठिकाणी आज गुरुवारी त्यांच्या प्रतिमा त्यांच्या समर्थकांनी हातामध्ये घेऊन कारी गावातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली. तसेच त्यांच्या प्रतिमांचा दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
ओम नमः शिवाय नमः. वक्रतुंड महाकायं नमस्तुते नमः. गंगे च यमुने च गोदावरी च नर्मदा. हरि ओम नमः शिवाय नमः. देवा अधिदेव गणपते ते नमः. आज आपल्या या कारी गावामध्ये असा हा भव्य दिव्य आपल्या या सन्माननीय आमदार खासदार त्यांचा अभिषेक या ठिकाणी दुग्ध अभिषेक होत आहे. तरी या ठिकाणी आपले पत्रकार आदरणीय सन्माननीय पप्पा साहेब त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले, त्याबद्दल त्यांचंही हार्दिक.
आज आमच्या या कारी गावामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याराला जे मोकोका लागला, त्याच्या मोकोका लागल्यामुळं काही परळीतील समाजकंटकांनी त्यांच्या प्रतिमेचं विडंबन केल्यामुळं या ठिकाणी कारी गावाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्व मनोजदादा जरांगे पाटील असतील, संतोष अण्णा मनोजदादा जरांगे पाटील, त्याचबरोबर सुरेश अण्णा धस, प्रकाशदादा सोळंके, बजरंग बाप्पा सोनवणे, त्याचबरोबर संदीप भाई क्षीरसागर यांच्या प्रतिमेचं जे विटंबन झालं त्याचा निषेध म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी दुग्धाभिषेक त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून या ठिकाणी या ठिकाणी आपण सहकार्य म्हणून या ठिकाणी आणि परळीचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
वाल वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.